देशात लावण्यात आलेल्या आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात लावण्यात आलेल्या एका बॅनरवरून वाद निर्माण झाला असून या बॅनरवर संविधान हत्या दिवस असा उल्लेख केला असल्यामुळे नागरिकांकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर भारताची राजमुद्रा असलेला अशोक स्तंभ देखील हटवण्यात आला असून यावर देखील नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. याविषयी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अन्यथा अशा प्रकारे कोणताही कार्यक्रम होऊ देणार नाही असा थेट इशारा देण्यात आला आहे.
मी या RSS प्रणित BJP सरकारचा जाहीर निषेध करतो, केंद्र सरकारचा निषेध करतो, कारण यांनी या ज्या <clears throat> महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे माहिती अधिकारी त्यांच्या माध्यमातून, तर त्यांनी राजमुद्रा हटून बॅनरवर सांगोल नावाचं एक प्रतीक टाकलेलं आहे, जे घटनेची पायमल्ली करत आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमावर सुद्धा निषेध केला आहे व आम्ही भीमशक्तीच्या वतीनं या सर्व महाराष्ट्रामध्ये असे होणारे कार्यक्रम होऊ देणार नाहीत. त्याचबरोबर जर परभणी जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यक्रमामध्ये जर हे बॅनर लावण्यात आलं तर यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध निदर्शन तीव्र निदर्शने करू. त्याचबरोबर या सरकारचा निषेध करून आम्ही जे या <clears throat> भारतामध्ये सम्राट अशोकाचं अशोक स्तंभ आहे, ज्याला या भारताने राजमुद्रा म्हणून घोषित करून या देशामध्ये त्याची राजमुद्रा या देशामध्ये लावलेली आहे, तर त्याची पायमल्ली करणारं हे जे सरकार आहे या सरकारचा आम्ही आजच्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत असं मी सरकारला ताकीद करतो. जय हिंद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.